नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मनपा निवडणुकीचे वारे प्रभाग 41मध्ये वेगानं वाहत आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे पुणे शहर प्रमुख नगरसेवक नाना भानगिरे यांनी मात्र विकास कामांचा धडाका लावलेला आहे. नुकताच त्यांनी महादेववाडी, सातवनगर, कृष्णानगर, संकेत पार्क, राजीव गांधी कॉलनी, गणेशनगर आदी भागांमध्ये रस्त्यांचे काँक्रिटीकरण, नव्या ड्रेनेज लाईन आदी विकास कामांचा ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ केला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या स्वातीताई टकले, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुभाषबापू घुले, माजी सरपंच राकेश झांबरे, शिवसेना नेते अभिमन्यू भानगिरे, सचिन तरवडे, शिवसेनेच्या महिला नेत्या आरतीताई आल्हाट, संदीपभाऊ आल्हाट यांच्यासह ग्रामस्थ, शिवसैनिक, महिला, युवक उपस्थित होते. निवडणुकीची आम्हाला काळजी नाही, जनता आमच्या पाठीशी. विकास कामांमधून जनसामान्यांना दिलासा देण्याचं काम आम्ही माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. त्यामुळे प्रभाग 41 मधील सर्व जनता मोठ्या ताकदीनं आमच्या पाठीशी उभी राहिली असून शिवसेनेचे सर्व उमेदवार निवडून येणार असा विश्वास यावेळी बोलताना नाना भानगिरे यांनी व्यक्त केला. पाहूया हा वृत्तांत.
ड्रेनेज लाईनचे आणि रस्त्याचा पाठपुरावा सर्व शिवशंभो कॉलनी सोसायटी असन, आमचे सहकारी विक्रमजी गाडगे असतील, नेहमी या भागातला आणि शिवशंभो कॉलनीतला रस्ता आणि ड्रेनेज झाला पाहिजे म्हणून वेळोवेळी पाठपुरावा करत होते. कामाची पावती म्हणून आज या कार्यक्रम पूर्वी आपण जी ड्रेनेजची लाईन टाकली होती ती 12 इंची असल्यामुळं ती ड्रेनेज लाईन छोटी होत होती आणि लोकसंख्या वाढल्यामुळं ही ड्रेनेजची लाईन चोकअप होत होती. त्यामुळे आपण आता ही लाईन 18 इंची आणि कॉन्क्रीट करीनचा रस्ता या ठिकाणी उद्यापासून या कामाला सुरुवात करतोय. आपण नेहमीच या भागामध्ये विकास काम करण्याची संधी आपण सर्वांच्या आशीर्वादाने मला गेले 15 वर्ष या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमध्ये आपल्या आशीर्वादाने काम करायची संधी मिळाली. 15 वर्षात जवळजवळ 1000 ते 1200 कोटी रुपयाची विकास कामं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या महादेवाडी आणि बाकीच्या प्रभागामध्ये करू शकलो. आणि हे करीत असताना एक व्हिजन आणि एक डेव्हलपमेंट त्या भागाचं चांगलं झालं पाहिजे, आपल्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी फायदा झाला पाहिजे, आपल्या भागातल्या सर्व नागरिकांना चांगले रस्ते, चांगले पाणी, चांगले ड्रेनेज, मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळाल्या पाहिजे. नेहमीच आपला आशीर्वाद घेऊन त्या भागामध्ये चांगला विकास करू शकलो. त्याचबरोबर मोठमोठे डीपी रस्ते आपण या ठिकाणी करू शकलो. त्याचबरोबर स्विमिंग पूल असन, गार्डन असन, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळीकरण केंद्र असन, मुलांसाठी फुटबॉल ग्राउंड असन, स्केटिंग ग्राउंड असन, त्याचबरोबर आपल्या समोर या ठिकाणी लवकरच पुढच्या महिन्यामध्ये बॅडमिंटन हॉल ते आपल्या सर्व नागरिकांसाठी त्या ठिकाणी खुला होणार आहे. असे अनेक कामं आपण प्रोजेक्टची कामं या ठिकाणी पूर्ण करू शकलो. 2.5-3 वर्षामध्ये जरी पुणे महानगरपालिकेवर जरी प्रशासन जरी असलं तरी आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या हडपसर मतदारसंघामध्ये आपल्या माधववाडी, त्याचबरोबर उंड्री आणि आज नवीन समावेश झालेला प्रभाग क्रमांक 41 या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून देऊ शकतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सर्व शिवसेना विकास करतोय, कारण शिवसेना पक्ष एक असाच आहे की तो फक्त विकासाला जास्त प्राधान्य या ठिकाणी देत असतो. म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने गेले 15 वर्ष या ठिकाणी काम करीत असताना येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्या पक्षाचे जे काही उमेदवार असतील शिवसेना पक्षाचे, त्या चारही उमेदवाराला आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि राहिलेली विकास कामं ते आहे ते आपण करून घ्यावी, कारण आपला आशीर्वाद नेहमीच आम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे.
प्रत्येक ठिकाणी त्यांचं प्रभाग 41 मध्ये लक्ष असतं की आपल्याला कुठं काय करायचंय आणि कुणीही शब्द टाकला की मला या ठिकाणी आज हा निधी करायचा आहे, ड्रेनेज लाईन करायची आहे, तर नाना कुणाला नाही म्हणत नाहीत. त्या ठिकाणी नानांनी 4 दिवसात काम आणलंच समजा. असा कार्यकर्ता आपल्याला लाभला. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. प्रभाग 41 मध्ये आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबर आहोत. आम्ही देखील सर्वजण इच्छुक आहेत आणि आम्हाला पण या ठिकाणी तुमचे सगळ्यांची म्हणजे आशीर्वाद पाहिजेत. आम्ही या ठिकाणी सर्वजण विकास कामासाठी भरपूर प्रयत्न करणार आहोत आणि प्रयत्न तर नानांनी या ठिकाणी खूप केलेत. खूप निधी या ठिकाणी आणि खूप विकास या प्रभाग 41चा झालेला आहे. असा नेता आपल्याला लाभला आहे आणि विचारपूर्वक नानांना आणि त्यांच्याबरोबर सगळे जे त्यांच्या बरोबरीने असतील त्यांचा विचार सगळ्यांनी करावा.
नाना साहेबासारखा इथं नेता कुणालाच भेटणार नाही आणि मी नानांचं एवढा आभार मानतो की ते आमच्या पाठीशी असंच खंबीरपणे राहतात, आम्हाला सहकार्य करतात. नानांसारखा नेता आम्हाला कुठंच भेटणार नाही आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं असंच कायमस्वरूपी उभं राहू.